ठाकरेंच्या विचारधारणामुळे गोरगरिबांची सेवेची संधी, रावसाहेब खेवरे. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारणा जोपासून सर्वसाधारण जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र काम करणारे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवस कार्यक्रमात खेवरे बोलत होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यातील गोरगरीब जनतेची सेवा करण्याचे कार्य केले. त्यांच्याच विचाराने अनुकरण करत राहुरी येथील गाडगे बाबा महाराज आश्रम शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शाळे शालेय उपयोगी वस्तूचे वाटप करण्याची संधी लाभली असल्याचे प्रतिपादन ठाकरे गटाचे उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी व्यक्त केले आहे. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू राष्ट्र सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे गाडगे महाराज यांच्या प्रतिमास पुष्पहार घाल घालत घालण्यात आला. तदनंतर गाडगे बाबा महाराज शाळेच्या प्रांगणात रावसाहेब खेवरे व संजय म्हस्के यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आश्रमशाळेचे संचालिका भक्ती खिलारी, मुख्याध्यापक बिटे सर, मूर्त मुर्तडकर सर व सचिन म्हस्के, प्रशांत शिंदे, बाळासाहेब गाडे, सुनील शेलार, गणेश खेवरे, ओंकार खेवरे, पोपट शिरसाट, संभाजी पवार, डॉक्टर संजय म्हस्के, एकनाथ खुले, कैलास अडसुरे, सचिन करपे, सूरज पोटे, रामकिसन पवार, अक्षय ढोकणे, ईश्वर ढोकणे सह इतर मान्यवर व तमाम शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इब्राहिम शेख.
मदत करूनच आपण कुठलाही वाढदिवस साजरा केला पाहिजे. तर आज या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण, गरीब मुलांना ड्रेसचं वाटप व खाऊ वाटप करून उद्धव साहेबांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. आणि तरी माझ्याकडून व आमच्या राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभो व त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची संधी आपल्या सर्वांना मिळावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय जिल्हाप्रमुख खेवरे नाना यांनी आमच्या गाडगे महाराज आश्रम शाळेसाठी जे काही सेवा कार्य केले, मुलांना ड्रेस वाटप झाले, खरोखरच याविषयी नानांची कळकळ आमच्या शाळेसाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वृक्षारोपण, फळ वाटप असे कार्यक्रम राबवले. खरोखरच नानांचे हे गोरगरिबांसाठी असलेली कळकळ आणि सेवा नानांच्या हातून.